G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक जिल्हा अध्यक्ष माने यांचे आमरण उपोषण. उमरगा तालुक्यातील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर गेली चार दिवस झाले अखिल भारतीय संघटनेचे छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने हे आमरण उपोषण करत आहेत. चार दिवसांपासून ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता त्यांचे आमरण उपोषण सुरू आहे, पण याची आतापर्यंत शासनाने दखल घेतली नसल्याने नागरिकांत संतापाची लाट उसळत असल्याचे चित्र आहे. माने यांच्या मागण्या रास्त आहेत असे नागरिक म्हणत आहेत. माने यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला आठ हजार पाचशे भाव मिळावा, महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले पाहिजे, माकडीचे मंडळ अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, राष्ट्रीय महामार्गाचे अर्धवट कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत, तुतोरी गावच्या सांडव्याचे पाणी गळती कायमस्वरूपी थांबवावी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ज्या मराठा बांधवांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले त्यांना न्याय मिळावा, अशा त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. सोयाबीनला साडेआठ हजार भाव मिळाला पाहिजे. तुरोरी प्रकल्पातील जे पाणी सांडव्यावरती जाते ते तात्काळ रोखण्यात यावं. आणि चौथी मागणी अशी आहे की आमची जे नॅशनल हायवे क्रमांक पासष्ट राहिलेले अर्धवट कामे पूर्ण तात्काळ त्या त्याची अंमलबजावणी अंमलबजावणी झाली पाहिजे आणि मागणीचा मंडल अधिकारी तात्काळ निलंबित झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.
आजचा उपोषणाचा कितवा दिवस आहे?
तिसरा दिवस आहे उपोषण.
अच्छा, आता हे उपोषण आपलं किती दिवस चालणार आहे अजून?
जोपर्यंत या पूर्ण मागण्या होत नाहीत, जोपर्यंत या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय भेटत नाही, तोपर्यंत आमचा हा लढा असाच चालू राहील.
आपल्या आंदोलनाचं किंवा उपोषणाचं
शेवटच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझे हे आमरण उपोषण सुरू राहील. कारण जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी काय हटणारा माणूस नाही. कारण मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. मी शेतकरी पुत्र असल्यामुळे मला शेतकऱ्याच्या भावना माहित आहेत, शेतकऱ्याच्या वेदना माहित आहेत. सर्वात जास्त आत्महत्या या पूर्ण मराठवाड्यामध्ये शेतकऱ्याच्या आहेत. मग याकडे सरकार दुर्लक्ष का करते, सातत्याने दुर्लक्ष करते? शेतकऱ्याच्या घामाचा सुद्धा मोबदला भेटत नाही. त्यामुळं कुठेतरी हे आम्हाला सहन होत नाही, या शेतकऱ्याच्या वेदना सहन होत नाहीत. त्यामुळं आम्हाला ही हा शेवटचा पर्याय निवडावा लागतो. जोपर्यंत या माझ्या शेतकरी वर्गाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी काय माघार घेणार नाही.
आपल्या उपोषणाची दखल कोणी आतापर्यंत घेतली का?
एस डी एम साहेब आले होते दोन तीन वेळेस, पण आमच्या काही मागण्या मान्य झाल्या नाहीत. त्यामुळे आम्ही उपोषणावर थांबवलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.